घडामोडी आणि नवीन बात में पाहने हे चॅनल सबस्क्राईब महायुतीचे सरकार हे विविध योजना राबवून त्याचा आहे त्यामुळे जनतेची सेवा करणारे महायुती सरकार पुन्हा सत्तेणा आणि पनवेलमध्ये ज्या वेगाने विकासाची कामे झाली तोच विकास कामांचा झंझावात पुढील काळातही सुरू ठेवण्यासाठी येत्या वीस तारखेला राज्य आणि देशाच्या विकासाची निशाणे असलेल्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करा असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी कामोठे येथे झालेल्या प्रचारावेळी मतदारांना केले आमदार प्रशांत ठाकूर यांचा प्रचार कामोठे नौपाडा आणि जुई गावात झाला यावेळी महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह जनतेचा लक्षणीय प्रतिसाद लाभला भाजप शिवसेना राष्ट्रवादी आर पी आय पी आर पी आणि मित्रपक्ष महायुतीचे पनवेल मतदारसंघाचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांचा प्रचाराचा झंजावा सुरू आहे त्यानुसार कामोठे नौपाडा आणि जुई गावात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या भव्य प्रचार रॅली झाली या रॅली दरम्यान त्यांना जनतेचा आशीर्वाद मिळाला या प्रचारावेळी शिवसेना पनवेल जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे पनवेल विधानसभा संयोजक व भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील कामोठे शहर अध्यक्ष रवींद्र जोशी पनवेल महापालिकेचे माजी नगरसेवक डॉक्टर अरुण कुमार भगत गोपीनाथ भगत विकास घरत दिलीप पाटील विजय चिपळेकर माजी नगरसेविका अरुणा भगत कुसुम मात्रे रवींद्र मात्रे के के मात्रे भाऊ भगत प्रदीप भगत राजेश गायकर सुधाकर पाटील हॅप्पी सिंग महेंद्र भोपी सचिन गायकवाड हर्षवर्धन पाटील ॲडव्होकेट आशा भगत महिला मोर्चाच्या कामोठे मंडळ अध्यक्षा वनिता पाटील युवा मोर्चा कामोठे शहर अध्यक्ष तेजस जाधव यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते